नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या som tech marathi या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आपण YouTube related जे काही व्हिडिओ बनवत आहोत त्या व्हिडिओवरती मित्रांनो काही कमेंट या येत आहे. वन बाय वन कमेंट मी मित्रांनो या व्हिडिओमध्ये डीपमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पहिली कमेंट आलेली आहे की सर, यूट्यूबवरून पेमेंट कधी रिलीज केला जातो, म्हणजे यूट्यूबवरून पेमेंट कधी येतो बँक अकाउंटमध्ये? तर त्याचं उत्तर, तुमचे जे डॉलर बनतात ॲडच्या माध्यमातून जे डॉलर बनतात ते डॉलर 30 तारखेच्या आतमध्ये जर $100 कंप्लीट झाले, एक्झाम्पलसाठी तुम्हाला सांगतोय की आता हा जूनचा महिना चालू आहे, जूनच्या 30 तारखेच्या आत म्हणजेच 29 तारखेला जर तुमचे $100 कंप्लीट झाले तर जुलैच्या 20 तारखेपासून ते 25 तारखेच्या आतमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये ते $100 हे जमा केले जातात. हा पहिला प्रश्न झाला. आणि दुसरा प्रश्न म्हणजेच की सर, यूट्यूबवरून पेमेंट आपल्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी किती डॉलर झाल्याच्या नंतर आपल्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतात? तर याचंसुद्धा मी तुम्हाला उत्तर सांगतोय की मिनिमम तुमच्याकडे $100 कंप्लीट होणं गरजेचं आहे. एक्झाम्पलसाठी सांगतोय, तुमचे जर मे महिन्यामध्ये जर $80 झाले तर तुम्हाला जूनमध्ये $100 कंप्लीट करणं गरजेचं आहे. म्हणजेच मेचा आणि जूनचा या दोन्ही महिन्याचा पेमेंट तुम्हाला जुलैमध्ये दिला जातो. जर मेमध्ये $80 झाले असतील आणि जूनमध्ये जर तुमचे परत $80 झाले, म्हणजेच मेमध्ये 80 आणि जूनच्या 30 तारखेच्या आतमध्ये 80, म्हणजेच $160 जर झाले तर तुमचा $160चा पेमेंट हा जुलैच्या 21 ते 25च्या आतमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केला जातो. आता तुम्हाला हा विषय कळाला असेल की यूट्यूबवरून मिनिमम किती डॉलर झाल्याच्या नंतर बँक खात्यामध्ये पैसे येतात आणि मॅक्झिमम कितीही, म्हणजे एक महिन्यामध्ये जर तुमचे $100 झाले तर तुमच्या बँक खात्यामध्ये ते पैसे पाठवले जातात आणि एक महिन्यामध्ये जर $500 झाले तरीसुद्धा त्या $500चा पेमेंट तुमच्या बँक अकाउंटमध्ये नेक्स्ट मंथमध्ये 20 ते 25 तारखेच्या आतमध्ये जमा केला जातो. आता दुसरा अजून एक प्रश्न विचारला जातोय तो म्हणजे सर, यूट्यूबवरून पेमेंट बँक खात्यामध्ये कसा येतो, कसा जमा होतो, हा एक प्रश्न आहे. याचं उत्तर म्हणजे तुम्ही जेव्हा तुमचं एखादं YouTube channel create करता, त्यावरती व्हिडिओ अपलोड करता, व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर तुमचं चॅनल मॉनिटाईज होणं गरजेचं आहे. मॉनिटाईज म्हणजेच तुमचं चॅनल अर्निंग, पैसे कमवण्यासाठी इलिजिबल होणं. हे एलिजिबल केव्हा होतं, यूट्यूबचे काही क्रायटेरिया आहेत, ते क्रायटेरिया पास केल्याच्यानंतर तुमचं चॅनल हे पैसे कमवण्यासाठी इलिजिबल होतं. आणि इलिजिबल झाल्याच्यानंतर तुमचे $10 जमा झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं ॲडसेन्स अकाउंट क्रिएट करणं गरजेचं आहे. तुम्ही त्या अगोदरसुद्धा तुम्ही तुमचं ॲडसेन्स अकाउंट क्रिएट करू शकता. आता हे ॲडसेन्स अकाउंट काय आहे, तर तुमचं जे YouTube channel आहे, तुमच्या YouTube चॅनलला ॲडसेन्स अकाउंट लिंक करणं गरजेचं आहे. म्हणजे जे यूट्यूबवरती जे डॉलर जमा होतात ते डॉलर ॲडसेन्स अकाउंटमध्ये येतात.
आणि ॲडसेन्स अकाउंटमधून तुमच्या बँकमध्ये हे ट्रान्सफर केले जातात. तुमच्या बँकमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी तुमचं बँक खातं ॲडसेन्स अकाउंटशी लिंक करणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तर YouTube channel create केल्याच्यानंतर, तुमचं चॅनल मॉनिटाईज झाल्याच्यानंतर ॲडसेन्स अकाउंट ओपन करायचं आहे. ॲडसेन्स अकाउंटला तुमचं चॅनल लिंक करणं गरजेचं आहे आणि $10 झाल्याच्यानंतर ॲडसेन्सवरून एक पिन पाठवला जातो, तो त्या पिनसाठी आपल्याला अप्लाय करणं गरजेचं आहे. ॲडसेन्सवरून तो पिन काय असतो, तर तो ॲड्रेस व्हेरिफिकेशनचा पिन असतो. त्यासोबतच आपल्याला आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसुद्धा करणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणजेच दोन व्हेरिफिकेशन होतात, एक आयडेंटिटी व्हेरिफिकेशन आणि ॲड्रेस व्हेरिफिकेशन. आयडेंटिटी व्हेरिफिकेशनमध्ये तुम्ही तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड हे देऊ शकता आणि ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला ॲडसेन्सकडून एक पिन पाठवला जातो तुमच्या पत्त्यावरती. तुम्ही जो पत्ता मेन्शन करताय त्या पत्त्यावरती एक पिन पाठवला जातो. तो पिन तुमच्याकडे प्राप्त झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जो पिन असतो तो पिन आपल्याला ॲडसेन्समध्ये जाऊन टाईप करून सेव्ह करून घ्यायचं असतं. त्यानंतर तुमचं ॲड्रेस व्हेरिफिकेशन सक्सेसफुली होतं. आता हे व्हेरिफिकेशन सक्सेसफुली झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं बँक खातं ॲडसेन्सशी लिंक करून घेणं गरजेचं आहे. आता ते ॲडसेन्सशी तुम्ही लिंक केल्याच्या नंतर तुमच्या ॲडसेन्स खात्यामध्ये जेव्हा $100 कंप्लीट होतील, म्हणजे एक्झाम्पलसाठी नवीन यूट्यूबर असाल तर तुम्हाला 2-3 महिने, 4 महिने, 5 महिनेसुद्धा लागू शकतात $100 कंप्लीट होण्यासाठी. आता 5 महिन्यामध्ये जर तुमचे $100 कंप्लीट झाले तर 6व्या महिन्याच्या 20 ते 25 तारखेच्या आतमध्ये त्या $100चा पेमेंट तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्टली ट्रान्सफर केला जातो. अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या बँक खात्यामध्ये यूट्यूबवरून पैसे हे पाठवले जातात. तर मित्रांनो, यूट्यूब रिलेटेड तुमच्या मनामध्ये काही कमेंट असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही डायरेक्टली विचारू शकता, त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि यूट्यूब रिलेटेड नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.